हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी अंकिता तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे कुठला वार आहे? बुधवार नाही आज? हां, आज आज आहे बुधवार आणि मिस्टर बघा आज घरीच आहेत. म्हणजे काय झाली मज्जा, तर ते रेग्युलर टायमिंगमध्ये गेले होते ऑफिसला, पण त्यांच्या मित्रांनी त्यांना नाश्ता आणायला सांगितलेला आणि नाश्ता घेण्यासाठी हे थांबले. तिथे झाला लेट आणि लेट झाला म्हणून ऑटोनी जायचं म्हणून ठरवलं, तर ऑटो पण नाही भेटली. आणि जरी गेले असते ऑटोनी तरी त्यांना हाफ डे लागला असता, म्हणून मग परत ते घरी आले. <laughs> आणि आता घरी आलेत म्हटलं चला मग म्हटलं काहीतरी छोटी मोठी कामं करूयात. मग आता त्या भावात त्यांच्यासोबत खेळतोय, तर म्हटलं दोन तीन कामं माझी आहेत पेंडिंग, ती जाऊन करायची. म्हणजे बँकेत वगैरे जायचं आहे मला थोडंसं, ते करून येणार. आणि जी माझ्याकडे ट्युशनला मुलं येतात त्यांच्यासाठी मला दिवाळीचं काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे, सो ते गिफ्ट घ्यायला मी जाणार आहे. भावात पडशील पडशील. आता असं रेडी होऊन उभारलं की त्याला समजते की हे कुठेतरी बाहेर जाणार आहे, लगेच पकडून उभा राहतो. तर मुलांना मला गिफ्ट घ्यायचे आहे, सो त्याच्यासाठी सुद्धा जायचं आहे. तर म्हटलं चला जाऊन येऊया, हे आहेत तसं. आता हाफ डे जाणार आहेत म्हणजे ते थोड्या वेळाने एकच्या दरम्यान जातील, सो तोपर्यंत मला ही कामं आवरून घ्यायची आहेत. सो चला मी काय काय गिफ्ट आणते ते तुम्हाला नंतर पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. सो स्टे ट्यून, चलो नंतर भेटते. Hi, welcome back to my vlog. तर मी मगाशी बोलले होते की मी मार्केटमध्ये चालले, तर मुलांना काही गिफ्ट आणायचे आहेत, सो ते मी घेऊन आले. जास्त काय नाही, पण फुल ना फुलाची पाकळी म्हटलं देऊयात मुलांना आठवण म्हणून. तर तुम्हाला दाखवते मी काय काय घेऊन आले ते. जास्त नाही आहे पण तेवढंच ठीक आहे. सो चला दाखवते. इकडे बस की पिलो, इथे माझ्या मांडीवर असे. हे बघा, हे पेन्सिल घेतलेत मी. आता माझ्याकडं चार सॉरी तीन बॉईज आहेत आणि तीन गर्ल्स आहेत ट्युशनला. सो त्या तीन बॉईज बॉईजसाठी मी पेन्सिल घेतल्यात आणि दुसरी एक छोटी मुलगी येते, म्हणजे थर्डला आहे ती, सो तिलासुद्धा मी ही पेन्सिल घेतली. म्हणजे चार मुलांना हे पेन्सिलचा बॉक्स घेतला आहे. आणि म्हणजे ठीक आहे, छान आहे, पेन्सिल आहे, त्याच्यामध्ये हे पण आहे रबर आणि शार्पनर. तर अशा प्रकारे हे चार बॉक्स घेतलेत. आणि ती मुली ज्या दोन आहेत, दोन म्हणजे ॲक्च्युली ट्युशनला माझ्याकडे तीन मुली येतात ना, त्यातल्या दोन मुलींना मी हे बाबू थांब ना, हे झुमके घेतलेत, इयरिंग्स घेतलेत ह्या. भावार्थ हा बघा काय दाखवूच देत नाही मला.
हे इयरिंग्स घेतलेत दोघींना. आणि हे जे आहे हे जी माझ्या शेजारी राहते एक मुलगी, म्हणजे ती आधी माझ्याकडे ट्युशनला येत होती पण आत्ता येत नाही, ती घरीच अभ्यास करते. म्हणजे आता ती मोठी झाली आहे, म्हणजे करू शकते ती, तिचा ती अभ्यास करू शकते. सो ती येत नाही, पण तिची बहीण माझ्याकडे येते आणि ती सारखी माझ्या घरी असते, सारखं भावासोबत खेळायला वगैरे येते. सो म्हटलं तिच्यासाठी पण घेऊयात. सो तिघींसाठी हे इयरिंग्स घेतले आणि एकटी छोटी अजून एक मुलगी आहे तिच्यासाठी, आणि बाकीचे दोन तिघं बॉईज आहेत त्यांच्यासाठी ह्या पेन्सिलचे बॉक्स घेतले तसे. आता ह्याला गिफ्ट रॅपिंग पेपर पण घेऊन आले मी. भावात तू बसलायस का त्याच्यावर? पेपर कुठे गेला रे? ते बघ तिकडं गेला. पेपर कुठे गेला? गिफ्ट रॅपिंग पेपर आणलाय. सो आता मी ते सगळे गिफ्ट त्याच्यात रॅप करते आणि संध्याकाळी त्यांना देऊ देते. मुलांना काय द्यायचं काही समजतच नाही बाबा, त्यांच्याकडे बऱ्यापैकी सगळ्या वस्तू असतातच. आणि हे पेन्सिल वगैरे पेन वगैरे घे म्हणजे त्यांच्याकडे ऑलरेडी स्टॉकमध्ये अस असतं सगळं. आपल्या वेळेला कसं असायचं की आपल्याकडे ठराविकच एक किंवा दोनच आयटम असायचे, <laughs> ते संपल्याशिवाय आपण दुसरा घेत नव्हतो. हल्लीच्या मुलांचं असं नाही आहे, त्यांच्याकडं सगळं ऑलरेडी स्टॉकमध्ये असतं. आणि मग म्हटलं तर काय देणार काय देणार म्हणून मग पेन्सिलचे बॉक्स घेतले. आणि मुलींचं कसं होतं आहे, त्या दो दोघी जरा मोठ्या आहेत ना सर, तर त्या आता म्हणजे त्यांना युजफुल आहेत हे इयरिंग म्हणा, म्हणजे ते कधी पण वापरू शकतात, यूज करू शकतात. सो त्यांच्यासाठी हे घेतलेत. तर आता काय करते, थोडं पॅकिंग वगैरे करते जरा व्यवस्थित आणि ठेवून देते, म्हणजे संध्याकाळी ती मुलं आलीत की मग त्यांना देता येईल. आता ते रॅप करते रॅप पेपरमध्ये आणि तुम्हाला दाखवते.
तर इथे पॅकिंगला घेतलं मी ते. आणि सकाळी बघा ना, आपल्याकडं आपल्याला वाटतं की खूप वेळ आहे आपल्याकडे, की आपण भरपूर काही काही करू शकतो आहे. पण ज्यावेळेला आपण असं ठरवतो ना तर एकही काम होत नाही. कारण ज्या ज सकाळी ज्यावेळेला अहो आले लव म्हणजे घरी आले ना, ते हाफ डे जायचं आहे म्हणून मगाशी मी बोलले तुम्हाला, न तर तेव्हा मी घड्याळात बघितलं तर साडेनऊ वाजलेले. मग अजून माझं बाकीचं सगळं आवरायचंच होतं. तर हे आले म्हटल्यावर मग मी एकदम पटकन म्हटलं चला मग बाहेर एक दोन तीन कामं आहेत ती करून येते, आणि आल्यावर मग चिवड्याची वगैरे तयारी करून ठेवते आणि संध्याकाळी मग ट्युशनला येऊन पोरं गेलीत की मग चिवडा वगैरे बनवता येईल. तर असं म्हणून मी प्लॅनिंग केलं आणि मी मार्केटला गेले तर मार्केटला मार्केटमधून यायलाच मला म साडेबारा वाजले. आणि बँकेत पण गेले होते, पण बँकेत तर ते काही काम झालं नाही म्हणून मी पटकन आले आणि मग मार्केटला गेले. तर असं खूप प्लॅनिंग केलं होतं मी, पण ते काही झालं नाही तसं. सो म्हटलं जेवढं होईल तेवढं होईल. तर असाही एक दिवस असतो की <laughs> खूप आपण ठरवलेलं असतं पण त्या दिवशी काहीही काम आपलं होत नाही. पण हे गिफ्ट आणायचं ना, मी दोन तीन दिवस म्हणत होते ह्यांना की काहीतरी मुलांना घ्यायचं आहे, काहीतरी घ्यायचं आहे, पण कधी जाऊ मला हेच समजत नव्हतं. कारण दिवसभर हे ऑफिसला गेले की त्याच्यानंतर भावार्थला घेऊन उन्हातून बाहेर पडायचं पॉसिबल नव्हतं आणि संध्याकाळी हे आल्यानंतर जायचं म्हटलं तर त्या त्याच्यानंतर माझं ट्युशनचं टाईम असतं. सो मला टाईमच भेटत नव्हता. आणि आज अचानकच असं झालं की ते एकदम असं त्यांचा हाफ डे पडला आणि ते घरी आले. मग म्हटलं पटकन माझ्या डोक्यात तेच आलं की चला हे घरी आहेत तर आपण जाऊन येऊया असं झालं, म्हणून मग मी जाऊन घेऊन आले. तर जास्त काही नाही, काहीतरी आपलं मुलांना खुश करण्यासाठी म्हटलं देऊया म्हणून मी हे देते आहे. आणि आज मुलं येणार नव्हते ॲक्च्युली, एक दोघं तिघंच येणार होते ज्यांचा पेपर बाकी आहे, ज्यांची एक्झाम झाले प ते येणार नव्हते. सो मी काय केलं, ग्रुपवर मेसेज टाकला की सगळ्यांनी कंपल्सरी या म्हणून. सो ते येणार होते म्हणून मग म्हटलं चला आज देऊन टाकूया, कारण परत सुट्टी लागली तर आठवडाभर ते येणार नाहीत, डायरेक्ट मग नेक्स्ट आठवड्यातच येतील दिवाळी झाल्यावरच. सो म्हटलं आज त्यांना बोलवून हे देऊन टाकूया. नंतर अशा प्रकारे सगळं माझं पॅकिंग वगैरे करून झालं आणि ते मी ठेवून दिले. आणि संध्याकाळी माझा प्लॅन असा होता की म्हणजे हे पॅकिंग वगैरे झालं की चिवड्याची काहीतरी तयारी, म्हणजे लसूण सोलून झाला होता माझा, खोबरं वगैरे चिरून ठेवायचं आणि बाकीची सगळी तयारी करून ठेवायची. म्हणजे संध्याकाळी हे आले की ट्युशनला मुलं आलीत की त्यांना गिफ्ट द्यायचे, मग ते जातील आणि मग त्याच्यानंतर चिवडा वगैरे द्यायचा, अशा प्लॅनिंगमध्ये होते. तर ते काय तसं झालं नाही आणि नंतर शेवटी मी तसंच मग दुपारनंतर माझा तसाच वेळ गेला. नंतर संध्याकाळी मुलं आली, त्यांना असे गिफ्ट वगैरे दिले, छान खुश झाली पोरं. म्हणजे मुलांना आनंद वाटतो काही, म्हणजे किती जरी छोटी वस्तू आपण दिली किंवा मोठी देऊ असं काही नसतं, त्यांना दिले तरी खुश होतात ते. छान त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला मस्त वाटत होतं.
काय खाडा बिडा दिला नाही ना मला? काळा बेडा दिला नाही ना त्यांना?
तर असा होता आजचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि नक्की लाईक करा.
सो गाइस, आज हम कस्टम खेलने जा रहे हैं. देखो मेरा नया फोन.
चलो बाय.